श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. हा सोयरा मी याच्यासाठी घेतला आहे की मला आज करायची आहे शेवभाजी. त्यासाठी के घेतला आहे मी बेसन पीठ. ह्या बेसन पिठाला आता मी चाळून घेणार आहे, म्हणजे त्यात काही किडा कचरा असेल तर निघून जाईल. बेसन चाळून झालेलं आहे. आता यामध्ये तिखट, हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं. थोडासा ओवा हातावर घेऊन घा असा चोळून घालायचा, म्हणजे स्वाद येतो चांगला. दोन चमचे तेल घालायचं आणि हे बेसन पीठ चांगलं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. एक चमचाभर बेसन बाजूला काढून ठेवायचं, कारण की बेसन भिजवतो आपण त्यावेळेस ते खूप चिकट असतं आणि ते हाताला चिकटतं, निघत नाही लवकर. म्हणून कोरडं बेसन आणि तेलाचा हात घेऊन काढलं तर ते पटकन निघतं. तेल छानपैकी मिक्स झालं आहे बेसनामध्ये. आता हे बेसन थोडं थोडं पाणी घालून भिजवून घ्यायचं. बेसन भिजवून झालेलं आहे माझं आणि आता जास्त एकदम पाणी पडेल ग्लासाने, म्हणून मी चमच्याने थोडं थोडं पाणी टाकून ते भिजवते आहे, नरम करते त्या बेसनाला, कारण की शेव त पिळताना ते आपल्याला जड जाईल नाही तर. बेसन पहिलेच चिकट असतं त्यामुळे जड जातं पिळायसाठी. तर मी त्याच्यात थोडं नरम करून घेते आणि हाताला चिकटलेलं हे काढून घेते. हे कोरडं बेसन लावून हा पिठाचा गोळा आता पाच दहा मिनटं झाकून ठेवते. मी ओटा आवरेपर्यंत दहा पंधरा मिनटं झालेली आहेत. आता गॅस लावून त्यावर कढई ठेवून शेव तळून घेऊया आपण. कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे मी. तेल गरम झालेलं आहे. आता आपण सोऱ्याला तेल लावून घेऊया, म्हणजे बेसन चिकटणार नाही त्याला. आता साच्यामध्ये याची शेव तळून घेऊया आपण. एकच गोळा झालेला आहे, एवढाच गोळा भाजीसाठी पुरे आहे. भाजीपुरतीच शेव मी तळणार होते, तर ही जेवढी शेव निघेल तेवढ्याची भाजी करायची, जास्ती असली तर ठेवून द्यायची, दुसऱ्यांदा करायची मग त्याची भाजी. तर एक साचा टाकलेला आहे, हा मला जड जातोय अजून, मी आता प्लेटमध्ये टाकून मग याचे शेव तळून घेईल मी. शेवटचा साच्याचा गोळा उरलेला आहे, त्याच्या हातानेच मी बारीक शेव केले आणि ते तळून घेतलेले आहे. शेव सगळे तळून झालेले आहेत आपले. आता आपण भाजीची तयारी करूया. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं आणि तेल तापल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडल्यावर पाव चमचा जिरे टाकायचे. नंतर हे ठेचलेलं आलं लसूण टाकायचं आणि हे तेलामध्ये परतू द्यायचं. आलं लसूण चांगलं परतल्या गेलं की त्यानंतर त्यामध्ये चिरलेला कांदा टाकायचा आणि कांदा चांगला गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचा. नंतर त्यामध्ये तिखट, तुम्हाला आवडेल तसं हळद, धणेपूड, गरम मसाला, हिंग विसरले होते मी, ते हिंग टाकते, नंतर टाकला तरी काही हरकत नाही. आणि हा मसाला चांगला परतून घ्यायचा. मसाला जळू नये म्हणून
थोडं पाणी टाकायचं आणि हे चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं.
आमचूर पावडर, चवीपुरती साखर. आंबट टाकल्यावर थोडीशी साखर टाकावीच लागते. चांगलं तेल सुटलेलं आहे. आता पाणी टाकायचं. शेवची भाजी करायची आहे तर त्याच्यात पाणी थोडं जास्त टाकायचं, नंतर पाणी कमी होऊन जातं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं.
पाण्याला चांगली एक दोन मिनटं उकळी येऊ द्यायची आणि नंतर हे तळलेले शेव त्यामध्ये टाकून द्यायचे आणि पुन्हा एक उकळी येऊ द्यायची आणि गॅस बंद करून ठेवायचा. जास्त वेळ शेव टाकून उकळू नका, नाही तर शेव जास्त नरम होईल आणि लगदा होईल, म्हणून बंद करून द्यायचा.
शेवभाजी तयार आहे, तुम्ही नक्की करून बघा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू.